ए ए दादा, अरे काय तर टाक रे, भगवान भलं होईल. 10च रुपये दिले, 10 रुपयानं काय होणार? एक वडापाव बी येत नाही. काय करायचं? दुसरं कोण येतंय का बघू आता. कोण आहे माहीत आहे? अक्का येते का इकडून? द्यावं अक्का. अरे मॅडम आली वाटतं. मॅडम काय तर टाकल वाटतं. ओ मॅडम, ओ मॅडम, काय तर टाका हो.
माझ्याकडेच पैसे नाही तर.
हा, टाका हो.
नाही पैसे.
नाहीतर मग काय तर खायला तर द्या.
भूक लागली?
हा.
खायचं आहे?
होय.
काय खायचं आहे?
समोसा.
समोसा खायचा आहे?
हा.
मग थांब इथं, लगेच घेऊन येते हा.
हा.
No, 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 no.
माझ
हे घे समोसा. तशी बी मला लय भूक लागली होती. खा.
No, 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 no.
मिरची आहे का तुझ्यात? मिरचीच दिली नाही त्यानं. असं तू खात असत.
No, no, no.
मस्त आहे, खा. मस्त होता ना समोसा, हाय का नाही? असं रोज मला का नाही सांग जा, मी घेऊन येत जाईन पैसे साठल्यावर. हा? आता पैसे साठले होते का? साठल्यावर मला सांग जा, मी घेऊन येत जाईन. हा, आता रोज येत जाईन ह्या रोडनं, बर का? आण बरं, राहू दे तिकडे टाकून दे. येऊ का?
ही तर बाय माझ्यापेक्षा भिकारी निघाली. माझंच खाऊन गेली आणि माझंच पैसे घेऊन गेली. जाऊ दे आता, दुसरीकडे काय तर बघतो, काय तर शोधतो.
का माझ्या मागं लागलोय?
No, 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 no.
लय थकलो आज. कुठं भांगार मिळालं नाही, काय नाही, काय आज लयच हे झालं. कोणी येतंय का तरी खाया प्यायला तर देतंय का काय एखादं? 4 दिवस झालं, काय पोटात अन्नाचा कण नाही. ओ ताई, आले वाटतं मॅडम. ओ ताई माई, अहो काय काय तर द्या हो, खायला द्या. 4 दिवस भुकानं उपाशी मरतोय हो. 4 दिवस मुका उपाशी आहे. द्या हो द्या.
अरे वा, 4 दिवस काय खाल्लं नाही का?
4 दिवस नाही खाल्लं हो, द्या काय तर खायला द्या.
हे घ्या माझा टिफिन, तुम्ही खावा.
अरे वा, डब्बा आहे, छान छान. ए, ह्याच्यात खिचडी आहे मुगाच्या डाळीची, नको मला.
मग काय द्यायचंय खायला? भूक लागली ना, खा की मुगा डाळीची.
बिर्याणी पाहिजे, बिर्याणी.
मीच महिनाभर झालं बिर्याणी नाही खाल्ली आणि तुला कुठली देऊ?
हे घे 50 रुपये आणि मला नवीन बिर्याणी घेऊन ये जा, जा.
50 रुपये कशाला, अजून 50 दे ना, 100ची दोघांना घेऊन येते.
तू तर माझ्यापेक्षा भिकारीच आहे निघाली.
मग ही पण मला खिचडी खाऊन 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 कंटाळा आलाय. अजून दे 50 रुपये, मी घेऊन येते दोघांना आपल्या बिर्याणी. दे पटकना.
लयच भिकारी आहे वाटतं तू बी.
मग आण.
माझ्या शेजारी येऊन बस. हा.
हा, लगेच घेऊन येते.
हे असल्याच भेटते त्या. मगाशी ते समोसावाला माझंच पैसे घेऊन गेली एखादी, ही आली दुसरी, ती बी असलीच निघाली. सगळ्या माझ्यापेक्षा भिकारी. हे काय दिवस आज काय बरोबर लागला नाही. हे कोणाचा फोन आला? हा बोल पिल्लू.
हॅलो, कुठं आहे? ये ना, कॉफी प्यायचे.
हा हा, त्याचीच तयारी चालू आहे.
हो का, ये मग पटकन, मी इथं थांबले चौकात.
हा चालतंय चालतंय, त्याचीच तयारी आहे. हो ताई, 100 रुपये द्या हो, कॉफी प्यायचे.
100 रुपये? 50 रुपयात कॉफी येते की.
माझ्या गर्लफ्रेंडला बी कॉफी पाजायची हो, द्या हो.
अयो, भिकाऱ्यानं पण गर्लफ्रेंड बनवली का?
नाही हो, गर्लफ्रेंडनं भिकारी बनवला. द्या
No, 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 no.
द्या.